दुरवस्था अशी झाली आहे, शाळेची मुलं जातात आणि एक एक फूट गारा या रस्त्यावर पडतोय आणि भट्टेवाले ऐकायला तयार नाही. आम्ही वारंवार सांगून सुद्धा ऐकत नाही आहे. यांना किती वेळा सांगायचं? आम्हाला तर रस्ता रोका करायचा इथे.
मी निखिल सुरवाळे, सरपंच जाटगाव. आज ही आमच्या गावाच्या रस्त्याची एवढी कंडिशन खराब झालेली आहे, आजकलचा शाळेचे मुलं जाऊ शकता नाही आणि भट्ट्यावाल्यांनी एकदम हद्दपार करून ठेवलेली आहे की जशी रस्त्याची अडचण एवढी निर्माण झालेली आहे की पावसाळ्यामुळे आज गावातले येणारे जाणारे सगळं पळत आहे इथे. आणि आज मंगळवार असल्यामुळे बाजाराचा दिवस आहे आणि रिक्षासुद्धा जाऊ शकत नाही, एवढी परिस्थिती गंभीर झालेली आहे इथे. आणि भट्ट्यावाले सगळे बाहेर गावचे, इथलं कोणीच नसल्यामुळे आम्हाला खूप अडचण झालेली आहे. आणि उद्यापासून भट्ट्यावाल्यांची सगळ्या गाड्या बंद होतील अशी माझी अपेक्षा आहे. हा पहा जाटगावचा रस्ता, इथे कोणी न्याय द्यायला मिळत नाही आहे. तहसीलदार, तलाठी आप्पा कोणी इथे यायला तयार नाही आहे. आणि जाटगाववाल्यांची भरपूर समस्या असल्यामुळे हे रस्त्याचं पूर्ण खराबी झालेली आहे. रस्ता 10-10, 20 वर्ष बनत नाही आणि आज हा रस्ता एकदम बिकट परिस्थिती झालेली आहे. जाटगाववाल्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता राहिलेला नाही आहे.
खूप भट्ट्यावाले चिखल करतात
एकदम पार केलेली आहे आणि सगळे बाहेर गावचे भट्टी असल्यामुळे आम्हाला खूप त्रास झालेला आहे इथे.
पुरा रस्त्यावरती गारा पण येतो.
आणि इथे कोणी यायला तयार नाही आहे. तहसीलदार, सरकार कोणी पण यायला तयार नाही इथे. वाल्यांची एकदम दादागिरी चालवली आहे.
पानशिरी पण बुजून टाकलेली आहे.
पानशिरी पण सगळे पानशिरी बुजून टाकलेली आहे. पाणी येण्या जाण्यासाठी यांच्याकडे आहेच नाही. पानशिरी पूर्ण बंद केलेली आहे आणि एकदम दादागिरी आहे.
पूर्ण भट्ट्यावरचे पाणी
आणि आम्ही काही बोलले, दादागिरी करून शिवीगाळ करतात आम्हाला. एकदम दादागिरी चालवली आहे यांचीवाली. आणि भट्ट्याची पूर्ण राख इथे साचलेली आहे. राखवाले सुद्धा यांची हे कोणी घेत नाही. पिची गळ आणला जातो, शेतकरी म्हणतात आमच्यासाठी वापरला जातो शेतासाठी आणि या इथे भट्ट्यासाठी वापरला जातो. यांच्यासाठी पण काही काही नियोजन लावायला पाहिजे. एकदम राख, बटातली राख इथे येते आणि इथून एकदम प्रदूषण एवढं होत आहे जाटगाववाल्यांसाठी. जाटगाववाल्यांचं शरीर एकदम उच्च होत आहे. कोणाला कॅन्सर, कोणाला मूतखड्याचा आजार एवढा भरपूरच झालेला आहे की भयानक झालेला आहे जाटगाववाल्यांसाठी.